व्यवसाय केवळ नफ्यासाठी न करता समाजाच्या प्रगतीसाठी करणे हेच खऱ्या अर्थाने उद्योजकतेचे ध्येय असावे. प्रत्येक कुटुंबातील सदस्याने, विशेषतः महिलांनी व्यवसायात सक्रिय सहभाग घ्यावा. महिलांना मागे न ठेवता त्यांना व्यवसायाचे प्रशिक्षण, जबाबदाऱ्या आणि निर्णय प्रक्रियेत समान संधी दिल्यास कौटुंबिक उद्योग अधिक सक्षम, टिकाऊ आणि पुढारलेला राहील. व्यवसाय करताना प्रामाणिकपणा, पारदर्शकता व सामाजिक बांधिलकी या मूल्यांना सर्वाधिक महत्त्व द्यावे, असे प्रतिपादन मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट पुरुषोत्तम खेडेकर यांनी सांगितलंय. मराठा सेवा संघ प्रणित मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्थेच्या सक्षम उद्योजकतेकडे मराठा समाजाची वाटचाल या उद्योजक व्यावसायिकांच्या हॉटेल सयाजी पॅलेस येथे संपन्न झालेल्या कार्यक्रमात ते प्रमुख अतिथी म्हणून बोलत होते. कार्यक्रमाची सुरुवात राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती शिवाजी संभाजी महाराजांच्या प्रतिमा पूजनाने झाली. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी सामूहिक जिजाऊ वंदना घेऊन मराठा उद्योजक कक्षाने घेतलेल्या विविध उपक्रमांची चित्रफीत दाखवण्यात आली. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून मराठा सेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर विजय घोगरे, माजी आमदार व जिजाऊ सृष्टी समन्वयक रेखाताई खेडेकर, उद्योजक शशिकांत जाधव, कैलासवासी जी डी सावंत कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष अशोक सावंत, मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर प्रसाद सोनवणे, महानगर जिल्हाध्यक्ष नितीन सुगंधी कापसे, मराठा उद्योजक पक्षाचे विभागीय अध्यक्ष इंजिनियर विशाल देसले, जिल्हाध्यक्ष उल्हास बोरसे, माजी जिल्हाध्यक्ष उमेश शिंदे, ॲडव्होकेट माधव मुधाळे, डॉक्टर संदीप बोरसे, सागर तारडे, अरविंद देशमुख, प्राचार्य सचिन जाधव, क्रांती बेडसे, सुनील गुले, समन्वयक दीपक भदाणे, जिजाऊ ब्रिगेड माजी प्रदेशाध्यक्ष माधुरी भदाणे, जिल्हाध्यक्ष स्मिता शिंदे, राज्य समन्वयक सुमन हिरे, संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल वाघ, आर्किटेक्ट निलेश चव्हाण, उद्योजक Kishor Mane, N D Khairnar, N D Thakare, Mahendra Bachhav, Jayesh Tope, Manohar Shete, Amit Chopde, Tushar Jadhav, Sanjay Hire, Maschindra Deshmukh, Vishal Jadhav, Arun Chavanke, Ratan Padwal, Shrikant Patil, Jayesh Tope उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात जिल्हाध्यक्ष उल्हास बोरसे यांनी व्यक्तिमत्व विकास, स्किल डेव्हलपमेंट यासारखे विविध उपक्रम घेतल्यामुळे मराठा उद्योजक कक्ष पुढे जात असल्याचं सांगत विविध उपक्रमांची माहिती दिली आहे. मराठा सेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर विजय घोगरे यांनी आपापल्या उपक्रमांमुळे व एकजुटीमुळे नाशिक जिल्हा मराठा उद्योजक कक्ष सातत्याने प्रगतीपथावर सक्षमपणे उभा राहिला आहे. भविष्यातही तो अधिक बळकट होणार आहे. सरकारी कंत्राटे आणि कामे व्यवसायाला स्थैर्य देतात, तसेच चांगले उत्पन्नही मिळवून देतात. सरकारी कामे मिळवण्यासाठी उद्योजकांनी पुढाकार घ्यावा. संधीचा योग्य फायदा घेतल्यास मराठा उद्योजक अधिक सक्षमपणे उभे राहतील. सुप्रसिद्ध उद्योजक व नाशिक मनपा माजी स्थायी समिती सभापती शशिकांत जाधव यांनी पुढील पिढीला व्यवसायात आणण्याचे महत्त्व अधोरेखित केले.
आपल्या कुटुंबातील तरुण पिढीला व्यवसायाशी जोडले तर कौटुंबिक उद्योग व्यवसाय परंपरेने वाढतील आणि दीर्घकाळ टिकतील. प्रत्येक उद्योजकाने समाजाच्या गरजा ओळखून त्या अनुषंगाने व्यवसाय करणे आवश्यक आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक भदाणे तर आभार माधव मुधाळे यांनी मानलाय. वृत्तसंकलन विभाग, AB News, नाशिक.